मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Radhakrishna येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवलिंग प्राणप्रतिष्ठा महोत्सवास प्रारंभ. अशोकनगर येथील राधाकृष्ण परिसरातील जाईचा मारुती मंदिरामध्ये ब्रह्मलीन सद्गुरू महारू आबा यांच्या प्रेरणेने व जाईचा मारुती भजनी मंडळ यांनी आयोजित केलेल्या श्रावण मासानिमित्त भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसेच शिवलिंग प्राणप्रतिष्ठा महोत्सवास आज प्रारंभ झाला. शनिवार दिनांक 2/8/2025 ते सोमवार दिनांक 11/8/2025 रोजी जाईचा मारुती मंदिरामध्ये कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम होणार आहेत. आज जाईचा मारुती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांच्या हस्ते कलशपूजन, ग्रंथपूजन, वीणापूजन, प्रतिमापूजन करण्यात आले. आज रात्री हबप नाशिक रत्न श्रावण महाराज जगताप यांचे कीर्तन होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन, प्रवीण नागरे, अनिल माळी यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कीर्तन सेवेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री पोपटराव जेजूरकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन जाईचा मारुती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, भाबड काका, दिलीप निमसे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, संजय निकम, नाना निकम, रुपेश साताळकर, मचिंद्र माळी, गरुड सर, गोकुळ कटारे, विश्वनाथ साळवे, बागुल सर, प्रकाश आहिरे, पांडुरंग बाविस्कर, अशोक नलगे, गोपीनाथ धेरे, भागवत मामा देवरे, संदीप भांबरे, पुंडलिक आहेर, सुपडू महाजन, समाधान भांबरे, संजय पगार, विजय देशमुख, भूषण माळी, सुभाष बेलदार, मनोहर पाटील, गोविंद माळी, गुलाब माळी, गोकुळ महाले, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, शशी सोनवणे, दयाराम माळी, दीपक गांगुर्डे, भारत जाधव, चंद्रकांत जाधव, नवनाथ मंडलिक, हिरामन रोकडे, अनिल माळी, सचिन आहेर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
रामकृष्ण हरी.
आबासाहेब पाटील, आपले आबा, त्यांच्या चरणी ही सगळी सेवा अर्पण करतो. मी जे बी काही केलं ते, कारण खरं श्रेय त्यांना जातं. नाही तर आम्ही 25 वर्षापासून हे कार्य करत होतो, परंतु फक्त आमच्याकडे हनुमान जयंती हा एक उत्सव सोडला तर दुसरा कोणताही उत्सव होत नव्हता. आणि बाबांनी जसं बाबा इथं राहायला आले मंदिरामध्ये, तर तेव्हापासून बाबांनी एक ज्ञानेश्वरीची प्रथा लावून दिली का ज्ञानेश्वरी पारायण झालं पाहिजे. मला म्हटले का नाना, ज्ञानेश्वरी पारायण झालं पाहिजे आपल्या इथं असेल. म्हटलं बाबा, जसं तुम्ही सांगशाल तसं, तुमच्या शब्दाच्या कोणीही आमचा एकही कार्यकर्ता पुढे जाणार, जे तुम्ही सांगशाल ते होईल. आणि ते होत गेलं. काय असं माहीत नाही, पण बाबांनी जाता जाता ज्यावेळेस बाबा चांगले होते, एकदम सुरू होते, पण माहीत नाही आजारी असणार, तर त्यावेळेस महिलांना असं बाबांनी सांगितलं होतं का मी असो नसो तरी हे कार्य पुढं चालत राहिलं पाहिजे. आणि ते शब्द जेव्हा या महिलांनी मला सांगितले बाबा गेल्यानंतर, तर त्यावेळेस असं वाटलं का काहीतरी बाबा आपल्याला बजरंगबलीच्या रूपाने आले आणि काहीतरी सांगून गेले. आणि आपल्याला ते तेवढा सहवास, एक वर्षाचा पण त्यांचा सहवास लाभला. बाबांच्या प्रत्येक शब्दाला आम्ही इतका मान द्यायचो का त्यांनी जो शब्द टाकला का तो आम्ही पुरेपूर पूर्ण करायचा प्रयत्न करायचो. तर बाबांना असं वाटायचं का हे माझे खरे मुलं आहे. आणि बाबा गावाला सुद्धा जायचं लवकर आठवण काढायची नाही, म्हणजे इतके आमच्या संगती मिळून गेलेली होती. तर मी एवढंच सांगू इच्छितो, हा जो कार्यक्रम आहे, हा जो आता इतका मोठा सप्ताह दिसतोय, हा फक्त बाबांमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, कारण कोणी एकटा माणूस हे काही करू शकत नाही. आम्ही जरी थोडंफार दिसतो तुम्हाला करताना हे असं, पण कोणीतरी लागतो पुढं, म्हणून हे सगळं राहावं लागतं पुढं. आणि
छान बोलते, मला तिच्यासारखं काही बोलता येत नाही. माझ्या लक्षात नसताना तिने माझं नाव घेतलंय. तरी पण सर्वांनी छान भाषण केलं आणि वेळ वेळ काढून तुम्ही सगळ्यांनी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वांनी आत्ता जो सर्वांना प्रतिसाद दिला तसा 10 दिवस द्यावा ही नम्र विनंती.
आहे. कुंभमेळाच आहे, खरंच कुंभमेळा आहे. कारण की तुम्ही 10 दिवस अशा लोकांना आणलं का इथे मलाच विचार पडला की आता गर्दी किती होईल आणि यांना काय कसं काय एवढं लोकांना ते सामावतील, हेच मला सुद्धा प्रश्न पडला. कारण की खूप मोठे लोकांना त्यांनी बोलवलंय. आज खरोखरीच मी जेजूरकर साहेबांचे आणि आमच्या वैष्णवी ताईचे खूप खूप धन्यवाद मानते, कारण की त्यांनी हा खूप मोठा उपक्रम हे केलेला आहे.
आमचे मित्र पोपटराव नाना जेजूरकर हे आयोजित करत असतात. परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या मदतीने आणि पंचक्रोशीतील सर्व हरिभक्त पारायण मंडळींच्या सहकार्याने हा भव्य दिव्य असा सप्ताह हा संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या प्रेरणेने हा सप्ताह चालू झालेला आहे, ब्रह्मलीन सद्गुरू महारू आबा यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या आदर्श घेऊन हा सप्ताह चालू झालेला आहे.
यावर्षी तर सप्त्याचं वैशिष्ट्य जसं नांदोडकर महाराजांनी सांगितलं की पत्रिका पाहिल्यानंतरच सातपूर पंचक्रोशीतील सर्व लोकांना अगदी आश्चर्यच वाटत आहे की भव्य दिव्य असे महाराजांची मंडळी वैष्णवांचा मेळावा या जाईच्या मारुती मंदिरावर होणार आहे आणि जवळजवळ 10 कीर्तनं असे भव्य दिव्य असे कीर्तन आहेत की सातपूर पंचक्रोशीमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच एवढा भव्य दिव्य असा सप्ताह जेजुरकर नाना व त्यांची संपूर्ण कमिटी ही साजरे करीत आहे.
मगाशी सगळ्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की उत्तरोत्तर हा सप्ताह हा अत्यंत सुंदर या ठिकाणी आयोजन केलं जात आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असतं की ज्ञानेश्वरीचं पारायण होणे. आणि मला मिळालेल्या माहितीप्रमाणे या ठिकाणी 100 महिला पुरुष सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण करणार आहे. ही सगळ्यात मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे. 108 पूर्ण करा, चांगला आकडा चांगला आहे, शुभ आकडा आहे. ते 108 जर महिला पुरुषांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जर ज्ञानेश्वरीचं पारायण केलं तर खरंच या ठिकाणचं जे हे पावित्र्य आहे ते नक्कीच खूपच आणखी चांगलं होईल आणि ह्या परिसरातील लोकांना त्या पावित्र्याचा लाभ नक्कीच होणार आहे. आताच सांगितल्याप्रमाणे की आपल्या भागातील खरंच हा खूप सुंदर आणि मोठा सप्ताह आहे. यातले बरेचसे भजनी मंडळी जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे, मागील 3 वर्षापासून मी पिंपळगाव बावले येथे सप्ताहाचं आयोजन करत असतो. आमच्या सप्त्याला 27 वर्ष झाले. आमची 2 पिढ्यांनी याच्या आधी तो सप्ताह चालवला. आता आमच्याकडे मागील 3 वर्षापासून त्या सप्ताहाचं नियोजन आहे. आपण सगळं बोडायचा महाराज असतील, सोनवणे महाराज, सगळ्यांना माहिती आहे की आम्ही पण मागील 3 वर्षापासून सुंदर असं सप्ताहाचं नियोजन करत असतो. महाराष्ट्रातील सर्व ख्यातनाम कीर्तनकारांचं या ठिकाणी कीर्तन काय झालंय, आपण आपल्या स्थानिक कीर्तन.
आमचे आदरणीय साहेबराव काकाजींचं नेहमी मार्गदर्शन असतं. मी काकांना या ठिकाणी विनंती करते, त्यांनी फक्त 2 क्षण या ठिकाणी आपलं मन व्यक्त करायचं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.